भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू या माहेराची, आठवण ठेव तू या माहेराची. साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड. शुभमंगल.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजलं असेल. मंडळी, लग्न सराई चालू आहे आणि आता शिमगा पण जवळ आला आहे आणि आता काहीच मुहूर्त शिल्लक आहे लग्नाचे. आणि आज आहे चाफनाथच्या ताईचं लग्न. तर आम्ही चाललो आहे कोंडे गावात, सगळेजण उम्या वगैरे आहेत. तर लग्न आहे मला वाटतं साडे अकरा नंतरच आहे. आता वाजलेत बरोबर साडे दहा, तिथपर्यंत पोहोचू आम्ही. तर लग्नाला चाललो आहे. तर व्हिडिओ लग्नासराई लग्नाचा असणार आहे. कोकणातील लग्न कशा पद्धतीने होतात त्याचे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल छोटासा. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लगे रहो कोकणकर आजी के साथ. भरपूर दिवसांनी मंडळी व्हिडिओ येणार आहे, तो सुद्धा लग्न सराईचा. कशा पद्धतीने असणार आहे कोकणातील लग्न ते व्हिडिओ जर तुम्ही बघाच. चला व्हिडिओला सुरुवात करतोय आणि आता प्रवासाला पण सुरुवात करूया. आपल्याला जायचं कोंडे गावात. सकाळचं वातावरण आहे. आज पतुकडं हलत उतरणी पण आहे खाली. इकडं लाकडाच्या भाऱ्या बघा कशा टाकलेल्या आहेत त्या.
सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिकं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि केयूरं लेण्याद्रि गिरिजात्मकं वरदं विघ्नेश्वरं ओझरं संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान. राजा भीम रुक्मिणी संगयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासिया बीजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्म्या पुत्र वडील त्यास पुसणे. कुर्या सदा मंगलम शुभमंगल. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू या माहेराची, आठवण ठेव तू या माहेराची. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी. शुभमंगल शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू दिसे लोचनी, भावंडात विसरू नको तू मुली, जाशी पतीच्या घरी रागाने कुणी बोलता जरी सोडू नको नम्रता, जा सुखाने दिल्या घरी तू मुली, जा सुखाने राहा. शुभमंगल शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. नादावे सुखसागरी वधूवरा, हा विधी घडोनिया आला घरा. दीपाली नवरी अविनाश नवरा, जोडासे सुंदर प्रेमाची उधळा फुले वधूवरा. मम अक्षता अर्पुनी आशीर्वाद हा तुम्हा वधूवरा. कुर्यास मंगलम शुभ मंगल. विघ्नेश्वर विघ्नम निर्विघ्नकारी विघ्न सिद्धी सकलार्थ सिद्धे शुभदाता जुतो सुमूर्त. रडून रडून डोळे झाले त्या माऊलीचे, कवन करील सारे दुःख त्या माऊलीचे. जनी चरण कन्या वंदुनी दूर जाय, पुशित पुशित डोळे पातळी माया मागे सुमूर्त. उशीर बहुत झाला बैसगे वाहतात, खेद भर धरू नको खेद आता मनात. मनाची भीती बोलती नवी माय, परी वाटतो हा अमृताचा प्रवाह सुमूर्त. शुभ मंगल सावधान, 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 शुभ मंगल सावधान.
कोण दर्शन घेऊन या. कोण?
शुभम भावाजी म्हणा तुला, शुभम भावाजी म्हणतोय, बघून ठेव भावाजी, शुभम भावाजी म्हणतोय.
पोरगी असते तर सांग मी बिग फॅन एक सेल्फी द्या, सेल्फी द्या.
भाऊजी होईल का विचार?
कधी आला?
आपल्या चॅनलला सगळं करा.
पोरगी
माग.
पोरगीचं नाव सांग, मी देतो.
आता नाव मला काही माहिती नाही, बघितले का? गौरव पडे सगळ्यांना नडे जा भादवड्याचा मी आला.
भात वाढायला जातो, पोरं गेले मुंबईकर आलीत ना, त्यांना जरा काम करून दे.
त्यांना पण का
राजानी माणिक पळवून नेलं, राजाना माणिक पळवून नेलं. अंगणी अंगणी नाचतो मोर, अंगणी अंगणी नाचतो मोर. धावा ओ धावा ओ नवरीच्या आई, धावा ओ धावा ओ नवरीच्या आई. तुमच धावन यारत गेलं, तुमच धावन यारत गेलं. राजानी माणिक पळवून नेलं, राजानी माणिक पळवून नेलं. अंगणी अंगणी नाचतो मोर, अंगणी अंगणी नाचतो मोर. धावा ओ धावा ओ नवरीच्या भाऊ, धावा ओ धावा ओ नवरीच्या भाऊ. तुमच धावन यारत गेलं, तुमच धावन यारत गेलं. राजानी माणिक पळवून नेलं, राजानी माणिक पळवून नेलं. अंगणी अंगणी नाचतो मोर, अंगणी अंगणी नाचतो मोर. धावा ओ धावा ओ नवरीच्या वहिनी, धावा ओ धावा ओ नवरीच्या वहिनी. तुमचं धावन यारत गेलं, तुमचं धावन यारत गेलं. राजानी माणिक पळवून नेलं, राजानी माणिक पळवून नेलं. अंगणी अंगणी नाचतो मोर, अंगणी अंगणी नाचतो मोर. धावा ओ धावा ओ नवरीच्या ताई, धावा ओ धावा ओ नवरीच्या ताई. तुमच धावन यारत गेलं, तुमच धावन यारत गेलं. राजानी माणिक पळवून नेलं, राजानी माणिक पळवून नेलं. चंद्र सूर्य दोघे भाई, चंद्र सूर्य दोघे भाई. गिरजापती त्यांची आई, गिरजापती त्यांची आई. माता बोले चंद्र मला, माता बोले चंद्र मला. कुठरे बाला गेलं वत, कुठरे बाला गेलं वत. गेलो तो गेलो तो बाजार परनायाला, गेलो तो गेलो तो बाजार परनायाला. कचरे बाजार परानेली, कचरे बाजार परानेली. काळीच्या कटवा वाचून बाजार परानेली, काळीच्या कटवा गेलो तो गेलो तो बाजारपणायाला गेलो तो गेलो तो बाजारपणायाला कुटरे बाजार ठेवी कुटरे बाजार ठेवी सात गणाचे माडीवरी बाजार ठेवी वागदाय.
देवसूर्य देवानां कवय पातुवा सहा देवाय दीर्घमायु स्वस्ति मंदाता सज्जात बला संतो मांगल्य तंतुना देनो मम जीवन हेतुना कंठे बदने जात बला संतो दीर्घायु सूर्य देवानां कवय पातुवा सहा देवाय दक्षिण सुवर्ण मानव दीर्घमायु स्वस्ति मंदाता सज्जात बला संतो दीर्घमायु स्वस्ति मंदाता सज्जात बला संतो आयुष्याभिवृद्धिरस्तु. बांधे तुम्ही.
लग्न लागलेलं आहे आणि इकडे जेवणाला आहे बघा, तडफदार तडफदार वाकून वाकून बघतात आहे जेवायला कधी भेटताय.
जेवायची वाट बघतोय.
आणि इकडे जेवणाचा मंडप आहे,
हो, जेवायची वाट बघतोय तो.
जेवणाचा मंडप आहे. आधी जेवायचं नसतं वाडीतल्याने.
नाही जेवत आहे मी.
हा पहिल्या पंक्तीला उठल्यावर जेवण वाडीतलं असून काय बोलणार आता.
यजमानी
आम्ही जेवलो राव,
हा हा, पहिल्या पंक्तीला जेवलात मस्त की <laughs> बाहेर जावा.
पहिला पाय माझेच लागले मंडपात.
पहिला एकटा
पहिला माझे पाय लागले, बाकी नंतर आले पाठवून.
पहिल्या पंक्तीला बसलेलात मानकर, पहिल्या पहिल्या पंक्तीचा मानकर आहे. कोण झाला
हा पेढा होता.
काय म्हणतो? अरे अंकुश शेठ बसा बाहेर ना.
अरे जा
कधी दिवाळी करतोय ना?
आपल्याकडे ते फेमस साऊंडवाले, फेमस साऊंडवाले आला.
मग रामदे चला.
ए दिवाळी करतोय ना?
हा पैसे पाठवतो तो चाफनाथ पाचशे रुपये देतोय.
हो पाचशे रुपये किती जण बाद? दहा जण होतो आपण.
बस झालं, बाकीच जेवलेला आहे, मी नाही जेवलेला आहे.
आम्ही जेवायला हम्म?
याला पेढा कोण गेला?
पहिले पाय माझेच लागले मंडपाला सांगतो का.
काय बोललो, जेवण झालेलं आहे. आम्ही आलो उतरणीला. <laughs>
जेवलास?
अंक्या जेवला का विचार?
नाही जेवलास?
मी नाही जेवला. साऊंड तुझा होता, साऊंड तुझा होता.
आडस हल्लीला तू होतास काय?
हा बोकण्या कधी आलेला?
हा बघ.
अरे जाई राहुल जेवजा.
तर मंडळी हा लग्नाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगळी परंपरा असते लग्न सोहळ्याची आणि प्रत्येक कार्यक्रमाची वेगळी परंपरा असते. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवे चॅनल सबस्क्राईब करा आणि कोकणकर सोबत सगळ्यांनी घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा. जरा सीझन चालू आहे त्याच्यामुळे व्हिडिओ कमी येतात आपल्या, पण येतील व्हिडिओ हॅलो. आता शिमगा सो शिमगा उत्सवसुद्धा चालू होणार आहे, तर सगळ्यांनी होळीच्या शिमग्याच्या व्हिडिओ नक्की बघा आणि कोकणातील शिमग्याचा आनंद घ्या घर बसल्या कोकणकर आजीसोबत. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.